नमस्कार, नमो बुद्धाय. मी उपासना बांगडे, नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहता नांदेड स्टार न्यूज. नांदेडमध्ये आंतरराष्ट्रीय पंचशील धम्मध्वज दिन उत्साहात साजरा. आता सविस्तर वृत्त. आंतरराष्ट्रीय पंचशील ध्वज दिनानिमित्त नांदेड शहरात श्रमणेर प्रशिक्षण केंद्र नांदुसा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा नांदेडपर्यंत पंचशील धम्मध्वजा महायात्रा 8 जानेवारी रोजी काढण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन भदंत पयोबोधी यांनी केली आहे. या महायात्रेचे तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करण्यात आला आहे. या पंचशील धम्म यात्रेत मोठ्या संख्येने उपासक उपासिका यांची उपस्थिती होती. न्यूज रिपोर्टर मिलिंद दिवेकर आणि महेंद्र आठवले यांनी पाठवले आहे, ते आपण पाहू शकता. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
आज विश्व ध्वज दिन आहे. पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती झाली 1980ला श्रीलंका या राष्ट्रामध्ये. विद्वान भिक्खू संघ, विद्वान बौद्ध तत्ववेत्ते यांच्यामध्ये एक बैठक झाली आणि बौद्धांचा एकच धम्मध्वज असावा या अनुषंगाने पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती झाली. पंचरंगी धम्मध्वज विश्वानं स्वीकारलेला आहे बौद्ध राष्ट्रांनी आणि त्याचा इतिहास डोळ्यासमोर यावा म्हणून दरवर्षी, आता हे तिसरं वर्ष आहे, श्रामणेर प्रशिक्षण केंद्र बोरगाव नांदुसापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत ही महाधम्मध्वज महापदयात्रा निघत असते. हजारोच्या संख्येनं उपासक उपासिका या धम्मध्वज महापदयात्रेमध्ये सहभागी होत असतात. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, समस्त आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, युवा नेते आणि सर्व समस्त बौद्ध उपासक उपासिका यामध्ये सहभागी होत असतात. आणि एक इतिहास जर पाहिला तर धम्मध्वज गाथासुद्धा पाली भाषेमध्ये आहे, त्याचाही अभ्यास आपल्या उपासक उपासिकांनी केला पाहिजे. म्हणजे धम्मध्वजाचं महत्त्व आपल्याला नीट समजून येईल. सर्वांचं मंगल.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.